आज आपण बनवलेली आहे ताकातली भेंडी. ही ताकातली भेंडी खाताना 2 चपात्या आपल्या जास्ती पोटामध्ये जातात. गरमागरम चपातीबरोबर ही ताकातली भेंडी खायला खूप छान लागते. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत ताकातली भेंडी, ते पण काटेरी भेंडीची. त्यासाठी आपण ह्या काटेरी भेंड्या घेतलेल्या आहेत. यातल्या ज्या जून म्हणजे ज्या कट करता येत नाहीत अशा ज्या भेंड्या असतात त्यांचा फक्त आतला भाग घ्यायचा आणि वरचं कवर काढून टाकायचं, आणि ज्या कोवळ्या भेंड्या असतात त्या मात्र सालासकट घ्यायच्या. अशा पद्धतीनं आपण आत्ता दाखवतोय. अशा पद्धतीने आतला जो भाग आहे तो दाण्यांचा आणि मधला जो त्याला कणीस म्हणतात ते घ्यायचं आहे आणि वरचं कवर असतं ते काढून टाकायचं असतं. आता ही कोवळी भेंडी आहे ती आपण सालासकट घेतोय. कट करताना आपल्या लक्षात येतं कोवळी भेंडी कोणती आणि जून भेंडी कोणती ते. भाजीसाठी सर्व साहित्य आपण काढून घेतलेलं आहे. आता खलबत्त्यामध्ये आपण लसूण सोलण्याची एक सोपी ट्रिक दाखवतोय. लसूण असा बत्त्यानी सालासकट अलगद ठेचून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ठेचल्यानंतर त्याचं साल मोकळं होतं आणि आपल्याला लसूण सोलायला कमी वेळ लागतो. आपण आता खलबत्त्यामध्ये अद्रकचा एक छोटा तुकडा घातला आहे आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट आवडतं त्या हिशोबानं घालायच्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपण सर्व खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे. आता आपण अशा पद्धतीनं जाडसर लसूण, अद्रक आणि कोथिंबीर कुटून घेतलेली आहे. एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल जास्ती लागत नाही या भाजीला, 1-1.5 पळी तेल बास होतं. आता मोहरी घेतली आहे 1 चमचा, जिरे घेतलेत 1 चमचा, हिंग चिमूटभर घालायचा आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता ताकातल्या भेंडीला कढीपत्ता खायला खूप छान लागतो. आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची आणि कोथिंबीरची पेस्ट आपण घातली आहे. कांदा ऑप्शनल आहे, कांदा घातला तरी चालतो, नाही घातला तरी पण चालतो. आपण आता या रेसिपीमध्ये कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा आपल्याला छान लालसर भाजला की आपण हळद घातली आहे 1/4 चमचा, पाव चमचा हळद आणि आपण आता भेंडी व्यवस्थित परतवून घ्यायची. चांगली छान अशी लाल होईपर्यंत आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. आता आपली भेंडी परतत आलेली आहे. अशा पद्धतीनं आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घातलाय. टोमॅटो पण मस्त आता व्यवस्थित परतवून घ्यायचा. भेंडीमध्ये टोमॅटो भेंडी भाजल्यानंतरच घालायचा, आधी घातली तर भेंडी चिकट होते. आणि आता आपण मीठ घातलंय, 1 चमचा आपण मीठ घातलेलं आहे. आता सर्व मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलंय.
आता आपण 1 ग्लास पाणी घातलं आहे. 1 ग्लास पाणी घालून आपण भेंडीला मऊ होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचे आणि नंतर आपण याच्यामध्ये दह्याचा वापर करतोय. आणि 1 चमचा आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलं आहे. डाळीचं पीठ यासाठी घालायचं आहे की दही डायरेक्ट पाण्यामध्ये घातलं तर फुटतं, त्यामुळे डाळीचं पीठ किंवा डाळीचं पीठ नसेल तर 1 चमचाभर तांदळाचं पीठ घातलं तरी पण चालतं. आणि व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण आता उकळत्या भाजीमध्ये हे सर्व मिश्रण घालणार आहोत. जर तुमच्याकडे काटेरी भेंडी नसेल तर रेग्युलर साधी भेंडीसुद्धा या भाजीला साठी चालते. रेग्युलर छान साध्या भेंडीमध्ये सुद्धा अशा पद्धतीची आपण आत्ता जी भाजी बनवली आहे तशा पद्धती बनवू शकतो. आपली ही ताकातली भेंडी तयार आहे. आपण एक उकळी आलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी आपली ही ताकातली भेंडी नक्की करून बघा. रेग्युलर भेंडीची चव आणि ताकातल्या भेंडीची चव थोडी वेगवेगळी लागते. ही भाजी खायला खूप छान लागते. अशा पद्धतीनं आपली ही ताकातली भेंडी तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.